इटकळ ग्रामीण पत्रकार संघाचा दिनदर्शिका व माजी सैनिक पुरस्कार सोहळा 10 जानेवारी रोजी विवांता रिसॉर्ट येथे होणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या 2024 दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा 10 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता इटकळ येथील विवांता रिसॉर्ट येथे आयोजित करण्यात आला असून याही वर्षी विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा व माजी सैनिक यांचा सन्मान सोहळाही आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार तथा शिवसेना जिल्हा प्रमुख कैलास पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार गट महेंद्र धुरगुडे, सोमेश वैद्य स्वीय सहाय्यक मंत्रालय, माजी जिल्हा परिषद सदस्य अझहर मुजावर, जवाहर महाविद्यालय अणदूरचे प्राचार्य उमाकांत चनशेट्टी, लोहाऱ्याचे तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे, श्री श्री गुरुकुल संकुल अणदूरचे संस्थापक डॉक्टर जितेंद्र कानडे, संजीवनी सामाजिक संस्था अणदूरचे नागनाथ कुंभार, शेंडगे रिसर्च सेंटरचे डॉक्टर राजाराम शेंडगे, इटकळचे सरपंच साहेब क्षीरसागर, विमानता रिसॉर्ट इटकळचे विवेक देवसानी, युनिटी मल्टिकॉन सोलापूरचे कफील मौलवी उपस्थित राहणार आहेत. या दिनदर्शिका प्रकाशन व माजी सैनिक व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार वितरण सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष दिनेश सलगरे, उपाध्यक्ष लियाकत खुदादे, केशव गायकवाड, चांदसाहेब शेख, बालाजी गायकवाड, नामदेव गायकवाड यांनी केले आहे.